पीक विम्याची वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आता समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची आणि ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. बारा तासाच्या आतमध्ये पीक विमा वाटप करा, मुख्यमंत्र्याचे कृषी विभागाला पत्र. या सोळा जिल्ह्यात सर्वांना इथं पीक विमा शंभर टक्के तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. पुढील बारा तासाच्या आतमध्ये पीक विमा बँकेच्या खात्यामध्ये तुमच्या जमा होणार आहे. आता पीक विम्याचे एकवीस हजार रुपये प्रति हेक्टर बारा तासाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर आता कृषी विभागाला दिलेली आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा शब्द ह्या कृषी विभागाला पाळावाच लागणार आहे. फक्त पुढील बारा तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये सोळा जिल्ह्यांमध्ये हेक्टरी एकवीस हजार रुपये पीक विमा जमा करण्यात येणार आहे. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ या ठिकाणी येऊ लागले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना सांगितलं जात होतं की पीक विमा आज येईल, उद्या येईल, परवा येईल, अशा प्रकारच्या अनेक बातम्या या ठिकाणी सोशल मीडियावरती पसरलेल्या होत्या. त्यामुळे आता यावरती मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्टपणे सांगितलं की पीक विमा आता तुम्हाला कधीपर्यंत वाटप होणार, एकदाच इथं पीक विमा तुम्हाला वाटप करून टाकणार आहे असं कृषी विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी त्यांना पत्र दिलेले आहे. त्यामुळे जे शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते त्यांना आता दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा भेटायला सुरुवात झाली आहे. पीक विमा जर तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्ही पीक विम्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज आणि आनंदाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. कृषी विभागाला मुख्यमंत्र्यांनी आताच त्या ठिकाणी ऑर्डर दिलेली आहे, त्यामुळे आता कसल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांचा ऑर्डर दिला म्हटलं म्हणजे हे मुख्यमंत्र्यांचा ऑर्डर कृषी विभागांना पाळावंच लागणार आहे आणि तुम्हाला आता शंभर टक्के या सोळा जिल्ह्यांमध्ये बारा तासाच्या आतमध्ये पीक विमा येणार आहे. पीक विम्याचा पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती मिळालेला आहे. आजपासून पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे असं मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः मीडियाला सांगितलं आहे. त्यामुळे पीक विम्याचा दुसरा टप्पा तुमच्या खात्यावरती कधी येणार, कोणत्या जिल्ह्यात येणार, संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की पीक विमा वाटप आजपासून सुरू झाला आहे आणि ह्या करण्यात देखील आलेला आहे. काही शेतकऱ्यांच्या ठिकाणी आता हेक्टरी पंचवीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती क्रेडिट होण्याचा एस एम एस त्यांच्या स्मार्टफोनवरती आलेला आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना एकवीस हजार रुपये क्रेडिटचा एस एम एस त्यांच्या खात्यावरती आलेला आहे. काही शेतकऱ्यांना वेगवेगळे पैसे या ठिकाणी मिळत आहे. तसेच काही शेतकऱ्यांना चाळीस हजार रुपये प्रति हेक्टर तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळत आहे. कारण बघा, सगळ्यात महत्त्वाचं जास्त म्हणजे पीक विमा येत आहे, तर ज्या शेतकऱ्यांना जास्त नुकसान झालं तर त्यांनाच या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा आजपासून त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. या जिल्ह्यांची यादी आणि गावांची यादी, तहसीलींची यादी हे नक्कीच तुम्हाला पाहावं लागणार आहे, कारण की संपूर्ण सविस्तर यादी सरकारने स्वतः सांगितलेली आहे. राज्यातील वीस लाख शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आणि दिलासा देणारी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे, कारण की पंच्याहत्तर टक्के पीक विमा येत्या बारा तासाच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यात येणार असल्याची मोठी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा करण्यात येणार आहे. पीक विमा संदर्भातील नवीन आणि महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आतापर्यंत आपल्या राज्यातील जवळपास तीन हजार दोनशे कोटी रुपयेपेक्षा जास्त पीक विमा वितरण करण्यात आला, परंतु जे राहिलेले शेतकरी आहे त्यांना पीक विमा कधीपर्यंत मिळेल याबद्दलची एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर बघा, कृषी मंत्र्यांच्या हस्ते आतापर्यंत संपूर्ण राज्यामध्ये जवळपास तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा पीक विमा वितरित करण्यात आला. याचबरोबर फक्त आपल्या राज्यांमध्ये सतरा लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत पाचशे कोटी रुपयांचा पीक विमा हा वितरण करण्यात आला. त्यामुळे खरीप पीक विमा होता जवळपास आठशे कोटी रुपये आणि रब्बी हंगामाचा पीक विमा होता इथं दोनशे कोटी रुपये. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि पीक विम्याची आतुरतेने वाट बघत असाल तर जिल्ह्यांची यादी आता तुम्हाला सविस्तर सांगतो. त्याआधी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील. शेतकरी मित्रांनो, तर बघा शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेला नाही हा पीक विमा. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विम्याची आतुरतेने वाट बघली, परंतु पीक विमा कधी येणार कधी येणार तर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. आता खरोखर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे क्रेडिट होण्याला सुरुवात झालेली आहे. भरपूरशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीस हजार तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेवीस तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस हजार रुपये क्रेडिट होण्याचा एस एम एस त्यांच्या स्मार्टफोनवरती आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, न्यूजच्या माध्यमातून आर्टिकलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की काही उर्वरित पाचशे कोटी रुपये आहेत जे दुसऱ्या हप्त्यांमध्ये चार ते पाच दिवसांमध्ये पूर्णपणे वितरण केलं जाणार आहे. त्यांना अद्याप हा पीक विमा मिळालेला नाही, त्यांना या सांगितलेल्या कालावधीमध्ये पीक विमा जमा होईल असं न्यूज आणि आर्टिकलच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. याचबरोबर जे शेतकरी म्हणत होते पहिला टप्पा वितरण करून दुसरा टप्पा वितरण करण्यासाठी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून एवढा जास्त वेळ या ठिकाणी लागला आहे. तर बघा डीबीटीच्या प्रक्रियेमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे या दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण करण्यास या ठिकाणी अडचण निर्माण होत होत्या. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे बँक खाते जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये होतील आणि ग्रामीण बँकेमध्ये त्यांचं अकाउंट होते. भरपूरशा बँकेमध्ये प्रॉब्लेम चालूच असतो. तर हे डीबीटीचे जे प्रोसेस असते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तर याच्या माध्यमामध्ये जसं की भरपूरसा इश्यू आणि या ठिकाणी प्रॉब्लेम इथे क्रिएट झालेल्या होत्या. त्यामुळे आता ह्या प्रॉब्लेम दूर करून तुमच्या खात्यावरती पैसे टाकण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांना अद्याप हा पीक विमा जमा झालेला नाही त्यांना आजपासून हे पुढील तीन ते चार दिवस हा पूर्णपणे त्यांच्या खात्यावरती पीक विमा वितरण होणार आहे. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देखील हे सांगण्यात आलेलं आहे. काही दिवसाखाली कृषी मंत्री पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की त्यांनी पीक विम्याचा पहिला टप्पा वितरण करण्यात आला, परंतु दुसरा टप्पा वितरण करण्याचा बाकी आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये जेवढे वितरण करण्यात आले अर्थात जवळपास पाचशे कोटी रुपये तेवढे दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण करू असं कृषी मंत्र्यांकडून स्पष्ट सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता जो काही दुसरा टप्पा आता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. जे शेतकरी पीक विमा योजनेसाठी पात्र आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात आलेले आहे, परंतु ज्यांच्या मोबाईलवरती पैसे क्रेडिट झाल्याचे मेसेज येत नाही अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या समस्या होत्या. तर त्यामुळे तुमचं बँक खातं जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये असेल, एस बी आय बँकेमध्ये असेल या कुठल्याही बँकेमध्ये तुमचं पासबुक असेल तर लवकरात लवकर जाऊन एंट्री करून घ्या. त्यानंतर हा पीक विमा कोणत्या इथं जिल्ह्यांमध्ये आणि किती वर्षाचा तुम्हाला जमा होते बघा शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीसपासून तेवीस असो, चोवीस असो, पंचवीस असेल तर अशा वर्षाचा पीक विमा केंद्र सरकारकडून पीक विमा कंपन्यांना पाठवण्यात आला होता.
परंतु पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात आली नव्हती. तोच पीक विमा आता तुम्हाला जमा करण्यात आला आहे. हा तर पीक विम्याचा पहिला टप्पा निधी कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे आणि हाच पीक विमा दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आला आहे. बघा, तुमचं जर दोन हजार बावीसपासून ते चोवीसपर्यंत या दरम्यान शेती पिकाचं जर नुकसान झालेलं असेल तर या कालावधीमध्ये जर तुमचं पीक विम्याची तुम्ही क्लेम केली असेल किंवा तुम्ही पीक विमा भरला असेल तर त्या पीक विम्याची रक्कम तुमच्या पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती दाखवत असेल तीच रक्कम तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे असं स्पष्टपणे आता सांगितलं गेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खरं म्हटलं म्हणजे दोन हजार बावीस असो, तेवीस असो या चोवीस असो, पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती तुम्हाला रक्कम किती दाखवत आहे ते खूप महत्त्वाचं असणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना पंचावन्न हजार देखील दाखवत आहे, काही शेतकऱ्यांना एक लाखसुद्धा दाखवत आहे, काही शेतकऱ्यांना सत्तर हजार, ऐंशी हजार, काही शेतकऱ्यांना पन्नास, साठ, चाळीस हजार. तर अशा प्रकारे त्यांना वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये इथं पैसे शो करत आहे. ज्यांचं स्टेटसवर जितके अमाऊंट इथं जितके पैसे तुम्हाला दाखवत असेल तितकेच पैसे तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. असं जरुरी नाही की मित्रांनो भरपूरशा शेतकऱ्यांना सारखेच पैसे मिळणार असं सांगितलं नाही. असं सरकारने सांगितलं आहे की पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती जितक्या शेतकऱ्यांचा अमाऊंट जितकं दाखवत असेल तितकंच अमाऊंट त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्टपणे सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची वाट तुम्ही बघत असाल, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. कारण की बघा आता कोणकोणत्या सोळा जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहे याची सविस्तर यादी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो. इथं पहिला जिल्हा असणार आहे रत्नागिरी, रायगड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, वर्धा, अमरावती, बीड, अकोला, त्यानंतर सातारा, सांगली, त्याचबरोबर अहिल्यानगर, कोल्हापूर झालं, त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर चंद्रपूर, बुलढाणा, नंदुरबार आणि त्यानंतर वाशिम. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, डीबीटीची बटन आता इथं दाबलेली आहे. कोल्हापूर असेल, हे इतर कोणताही जिल्हा असेल, नागपूर असेल, तर या सर्व जिल्ह्यांमध्ये वाटप. कारण की बघा मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांचं गारपिटीमुळे इथं भरपूरसं नुकसान झालं. त्यामुळे पावसामुळे, हवा गराटीमुळे, भरपूरशा समस्यांमुळे इथं वातावरणामुळे हे त्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं. तेलबिया असो, उडीद, मूग, कापूस, सोयाबीन, कुठले जे काही अशा प्रकारे चौदा पिकांचं त्यांचं नुकसान झालेलं आहे या सर्व जिल्ह्यांमध्ये. तर त्या सर्व जिल्ह्यांमध्ये कोणत्याही बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल, I F S C code असेल तर शंभर टक्के तुम्हाला हा पीक विम्याचे पैसे मिळणार आहे असं स्वतः कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर अशा पद्धतीची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना तुम्हाला हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहतील शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.